मला माहिती आहे तुझी फरफट होतीये, तू भरडला जातोयस, पण आता नाही होणार. आता सगळं काही नीटच होणार आहे, अगदी तुझ्या मनाप्रमाणे. तुला वाटत असेल तू इतका अडचणीत आहेस तरी मी असं का बोलतोय, हो ना? आता माझं बोलणं आहे ना ते अगदी शांत चित्ताने ऐक, तुला सगळी उत्तरं मिळतील. कारण खरंच होणार आहे सगळं नीट. चिंता करू नकोस. चिंता तुझ्या नकळत तुला जिवंत जाळते, पण तरीही तू तिलाच उगाच कवटाळतोस. हो, मला माहिती आहे तू अडचणीत आहेस, पण हाच खरा खेळ तुला कळलेला नाही. अरे दगडालाही देवत्व प्राप्त व्हायला अनेक घाव सोसावे लागतात, तेव्हा कुठे त्यातून मूर्ती साकार होते. पण मग ह्या उपरोक्ष तू तर माणूस आहेस, मग तुला सुद्धा ह्या अवघड गोष्टींना सामोरं जावं लागलं म्हणून वाईट वाटून घेऊ नकोस. हिरा आहे ना, हिरा हा अनेक घाव सोसतो तेव्हा कुठे त्याला किंमत प्राप्त होते. तसंच तुझ्या आयुष्यात तुझ्यावर अनेक प्रसंग आले असतील अथवा येतील, कारण तो प्रत्येक घाव तुला त्या हिऱ्याप्रमाणे अधिक कणखर, मजबूत आणि सोशिक बनवतो. सगळ्यांना सगळ्या गोष्टी मिळत नाहीत, पण ज्यांना मिळतात त्यांनी काहीतरी वेगळं केलेलं असतं, हे लक्षात ठेव. आता हे वेगळं काय असतं याचा तू कधी विचार केलायस? नाही ना? ते सुद्धा तुझ्यासारखे पिचून निघत होते, पण त्यांनी त्याचं कधी भांडवल न करता त्यांना अपेक्षित गोष्टीसाठी त्यांनी सातत्य ठेवलं, त्या गोष्टीची कास धरून ठेवली आणि म्हणून ते हळूहळू त्या त्या प्रसंगातून बाहेर पडत गेले. तर हे सातत्य आहे ना, हीच तुझ्या यशाची सर्वात मोठी गुरुकिल्ली आहे, हे कधीही विसरू नकोस. आणि या संकटांना घाबरू नकोस, निधड्या छातीनं सामोरं जा आणि मग बघ तुझे सगळे प्रश्न, तुझ्या अडचणी कशा मिटत जातात, कारण मी आहे तुझ्या पाठीशी. भिवू नकोस, भिवू नकोस, कारण मी तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.